तर मग दुसरं असं.
ह? क्या बात है गायक तू एक नंबर.
Clap clap.
हा, हा. अय, अरे याच्या थोडीच थोड गाणं कोणाला येत? चला हंस रे हंस.
अरे दरारा दरारा खानदेशकरांचा दरारा, होतो तर आम्ही नंबर वन, आहे तर आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन.
ए
अरे दरारा दरारा खानदेशकरांचा दरारा, अरे दरारा दरारा खानदेशकरांचा दरारा.
हिंदी हिंदी.
घडीना काटा घर घर फिर, घडीना काटा टिक टिक वाज, घडीना काटा घर घर फिर, घडीना काटा टिक टिक वाज, घडीना काटा घर घर फिर, घडीना काटा टिक टिक वाज. मावळ आम्हीच लढणार, चाकर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार.
अरे वा. ह? क्या बात.
क्या आवाज है.
जात आमची जात मस्तांची, अरे बिया कुणाला धावतो र, तुकडे तुकडे झाले तरी बी दना दना नाच असतो र.
अरे
हा वाघा लगाव, हा वाघा सिंबार, होती तलवारीशी नातर मातीशी, सरणा सरणावरची रोज रकायाची, रयतचा राजा हो आम्ही हात रकायाच, झुकत नाही जवर तवर झुंजत रायाच.
अरे वा. अरे
तुकड तुकड झाले तर रवी धना धना नाच असतो र.
अरे वा.
इथं पाय ठेवण्याआधी विचार दोस्त कर बर, असा असा रुद्र असा असा तुला जय पल.
अरे
जय हिंद जय महाराष्ट्र.
अरे अरे काय नाव?
Very good, clap clap clap.
कृष्णा कांडेकर. अरे एकच नंबर.
फिरून आला माझा भगव्या जीवाचे आहे शुक्र नाही चालत. गाडीना काटा टिक टिक वाज, गाडीना काटा.
गर गर फिर गडीना काटा टिक टिक वाज.
गडीचा गडीचा घाट.
ओ मनी मालन तू का बरं बचनी वती देवड्याना बाजार मा, का बरं बचनी वती. ओ मनी मालन तू का बरं बचनी वती देवड्याना बाजार मा, का बरं बचनी वती.
नाचता तर कोणाला नाचा नाचू शकता.
ओ साई सम्राट बँडले वाजलेले याना, श्रीदेव मामलेदार बँडले वाजलेले यानार.
कुलकर्णी ये ना, नाच ना.
गडीना काटा गर गर फिर, गडीना काटा टिक टिक वाज, गडीना काटा गर गर फिर, गडीना काटा टिक टिक वाज.
आजा. अय कुलकर्णी ये ना. अरे
Clap clap
good boy, good boy.
पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
मांडीवर बसला गणपती.
लुकू लुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, लुकू लुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला.
clap clap clap.
अरे वा वा वा, अरे परफॉर्मर आहे राव.
Very nice.
लय परफॉर्मर आहे तुमच्या प्रायमरी सेक्शन मध्ये.
हा ना.
कांदळकर हो देतो का एखादा अजून येत?
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय प्राचार्य सर तसेच सर्व गुरुजन वर्ग व माझ्या बंधू व बहिणींनो, आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज एक शूर आणि आदर्श राजा होते. रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा, शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा. लहानपणापासून जिजाबाईंनी शिवरायाला सुसंस्कार दिले. रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. शिवा थोडा मोठं झालं लिहा वाचायला शिकविले. शिक्षण दादोजी कोंडदेव यांनी दिले. मग त्यांनी स्वराज्याची सुरुवात केली. मावळे मित्र जमिले, बराबर किल्ले सर केले. शिवाजी राजा झाला त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणू लागले. आले किती गेला किती उडून गेला बरारा, आले किती गेला किती उडून गेला बरारा, नाही संपणार नाही आणि संपणार नाही आपल्या शिवबा जरा, आपल्या शिवबा धरणार.
ए क्लॅप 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 क्लॅप.
ए, बसा खाली.
ए लोखंडे चल.